दैनिक यश सिद्धी न्यूजच्या पत्रकारांवरती हल्ला करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांना निवेदन. रुग्णवाहिनी की तलवार वाहिनी, रुग्णवाहिनीतून चक्क तलवारीची वाहतूक. इंदापूर येथील दैनिक यश सिद्धी न्यूजचे इंदापूर प्रतिनिधी व विश्व चोवीस न्यूजचे वृत्तसंपादक अतुल सोनकांबळे यांच्यावरती काही अज्ञात इसमाने हल्ला केला आहे. त्या इसमावरती कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य जनसेवा पत्रकार संघ इंदापूर तालुका यांच्या वतीने अजितदादा पवार यांना निवेदन देण्यात आले आहे. सविस्तर हकीकत अशी की अतुल सोनकांबळे हे आपल्या मोटरसायकलमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी पेट्रोल पंपावरती थांबले असता त्यांना पुणे सोलापूर हायवेवरील पुणेकडील दिशेने जाणाऱ्या तीन अँब्युलन्स आढळून आल्या. त्यापैकी एका अँब्युलन्समध्ये तलवारी असल्याचे सोनकांबळे यांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी पुढील होणारा अनर्थ टाळण्यासाठी सदरील अँब्युलन्सची शूटिंग करून बातमी करण्याचा प्रयत्न केला असता अँब्युलन्स चालकाने अतुल सोनकांबळे यांच्यावरती हल्ला केला. अतुल सोनकांबळे यांनी इंदापूर पोलिसांना फोनवरून कळविले असता फिल्मी स्टाईलने घटना घडल्यानंतर पोलीस पोहोचतात अगदी तसेच इंदापूर पोलिसांनी दखल झाले. पोलिसांच्या सोबत देखील त्या अँब्युलन्स ड्रायव्हर यांनी धिंगाणा घातला, परंतु इंदापूर पोलिसांनी मात्र शासकीय कामात आढळा केला म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल न करता भादवी एकशे पंच्याऐंशी छेद पंच्याऐंशी असा गुन्हा दाखल करून रात्री गाड्यासह आरोपींना सोडून दिले. एकाच ठिकाणी एकाच पासिंगच्या तीन अँब्युलन्स तर तिन्ही अँब्युलन्स ड्रायव्हर दारूच्या नशेत फरार झालेल्या तिसऱ्या आंदोलनचा पोलिसांनी शोधच घेतला नाही. पोलिसांनी ठरवलं असतं तर अवघ्या पाच दहा किलोमीटरच्या अंतरावरतीच तिसरी अँब्युलन्स देखील पकडली असती. फोन करूनही तब्बल एक ते दीड तास पोलीस घटनास्थळी उशिरा पोहोचणे, फरार झालेल्या तिसऱ्या आंदोलनचा शोध न घेणे, अँब्युलन्समध्ये काही नव्हतेच तर अँब्युलन्स फरार का झाल्या व पकडलेल्या ड्रायव्हरवरती साधा गुन्हा दाखल करून त्यांना सोडून देणे या सर्वावरून पोलिसांची भूमिका संशयास्पद.
चला चला, गाडी गाड्या गाड्या कुठे जात नाही, चला पोलीस स्टेशनला, चला पोलीस स्टेशनला. हो साहेब, तलवार होत्या ना गाडीमध्ये? एवढंच सांगायचंय. तुम्ही पाहिलंय, तुम्ही पाहिल्यावरच मी गेलोय. हा, ती गाड्या तीन होत्या, तीन गाड्यामध्ये तलवारी होत्या. तुम्ही हातात एक तलवार पाहिली, एक पाहिली, बस एवढाच पुरावा मला बस झाला.
हा, ठीक आहे, चालेल.
चाल चल.
काय करायचं ना मग?